आंबे नव्हते पण आंब्यासारखे दिसत होते. आंब्यासारखे आंबे देखे, केळासारखे केळे देखे, नारियळासारखे नारियळ देखे, जांभुळासारखे जांभूळ देखे. आणि मग त्याला एवढी भूक लागलेली होती की ते तोडोनी खाओ बैसे. आता हे लगेच तोडायचं लगेच खाऊन आपल्या पोटाची भूक भागवावी, इतका तो भुकेने व्याकुळ झालेला आहे. मग ते तवते शेण मातिया तोंड भरे. आणि मग जसं तो तोडून तो खायला जातो तर ते मातीचे असतात, शेणा मातीचे बनवलेले असतात, पण हुबेहूब असतात. असं वाटतं की तो आंबाच आहे, ते केळच आहे. आणि मग तो ज्यावेळेस तोडून खातो त्यावेळेस त्याचं शेणा मातीनं पूर्ण तोंड भरतं. ऐशी गा परशियाची ब्रह्मे, अशा प्रकारे या परसनायकाचे ब्रह्मे आहे. आणि मग मूर्ते आणि च्युती म्हणते, आणि त्या परमेश्वराच्या ठिकाणी ज्याला तो परमेश्वर मानतो त्याचे फळ कसे आहे? मूर्ती आहे. आणि च्युती म्हणते, च्युती म्हणते म्हणजे ते नाशवान आहे. या ठिकाणी स्वामींना जीवाच्या ठिकाणी असलेलं अज्ञान या ठिकाणी या दृष्टांतातून स्वामी सांगत आहेत. नंतर अज्ञान किती पराकोटीचं असतं म्हणून स्वामींनी रुमनियाचा दृष्टांत सुद्धा पुढे निरूपण केलेला आहे. आणि म्हणून आपणही देवतेला परमेश्वर मानतो आणि त्याच्या भक्तीमध्ये आपण रममाण होतो, परंतु त्या देवतेचीही जी फळं आहेत किंवा देवत्याच्या पदाला जरी आपण प्राप्त झालो तरी तिचे फळ कसे आहे? च्युतिमंत आहे. च्युतिमंत म्हणजे नाशवान आहे, ते कधीतरी संपणारे आहे. आणि परमेश्वराचं तसं नाही. परमेश्वराचे फळ हे नित्य आहे, शाश्वत आहे, चिरंतन चिरकाळ टिकणारे आहे. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी चांदोव्याचा दृष्टांत आणि रोमण्याचा दृष्टांत स्वामींनी भक्तिजनांना निरूपण केला. तर मग अशा पद्धतीनं त्या बीडच्या सर्व लीळा आपल्याला चिंतन करायच्या आहेत. आपण ज्यावेळेस पदयात्रेमध्ये जातो किंवा चालत राहतो त्यावेळेस ती लीळा एखादी तरी आपल्याला आठवली पाहिजे. लीळा आठवून दुःखपूर्वक त्या स्थानाचं वंदन आपण करायला पाहिजे, कारण आपण सर्व सन्निधानामध्ये आहोत. परमेश्वर ज्या भक्तिजनांसमवेत होते, खरोखर ते भक्तिजन किती भाग्यवंत असतील की त्यांच्या क्रियेचा, त्यांच्या सन्निधानाचा योग त्या भक्तिजनांना आला, तसाच योग आमचाही त्या साधनदात्याच्या सन्निधानामध्ये यावा अशी आपली अनंत जन्म वाया गेलेली आहे.
पुन्हा पुन्हा जन्माला येणं आणि पुन्हा पुन्हा मरणं याच रहाट चक्रामध्ये आपण अडकलेले आहोत आणि या रहाट चक्रातूनच आपल्याला बाहेर निघायचं आहे आणि त्या परमेश्वर भक्तीशिवाय आपण बाहेर निघू शकत नाही. म्हणून आपण त्या परमेश्वराच्या भक्तीमध्ये एकरूप व्हावं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.